नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बालुशाही बघणार आहोत, तेही एकदम रसरशीत आणि एकदम अशी खस्ता आपल्याला ही बालुशाही बनवायची आहे. तर बालुशाही बनवताना अशा लेयर्स येत नाहीत आणि मग बालुशाही चपटी होते, बालुशाही रस पित नाही. तर ह्या सर्व आपल्याला जे चुका आहेत का त्या टाळून आपल्याला ही बालुशाहीची रेसिपी बनवायची आहे. एकदम नो फेल रेसिपी आहे आणि एकदम परफेक्ट प्रमाणानुसार आपण ही बालुशाही बनवलेली आहे. तर बालुशाही खस्ता होण्यासाठी आणि अशा लेयर्स येण्यासाठी काय काय आपल्याला टिप्स आणि ट्रिक्स वापरायच्या आहेत तर ते आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, तर त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आपण आता रेसिपीकडे वळूया. तर आता इथे मी मैदा घेतलेला आहे. तर हा वजनी सातशे ग्राम मैदा आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे एक चमचाभर जे आपलं बेकिंग पावडर आहे का ते टाकून घेतलेलं आहे किंवा एक टेबलस्पून मी बेकिंग पावडर टाकून घेतलेला आहे. आणि आता इथेच एक चिमूटभर आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठसुद्धा तुम्ही नक्की घाला, मिठामुळे काय होईल, चव एकदम बालुशाहीला छान येईल. तर अगोदर कोरडे जिन्नस आहेत का ते व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तर प्रमाण लक्षात राहू द्या. तर आता मी इथे एक कपभर तूप घेतलेलं आहे साजूक, तर ते टाकून घ्यायचं आहे. तर वजनी हे एक दोनशे ग्राम तूप आहे साजूक तूप, तर ते टाकून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ह्या प्रमाणानुसार बालुशाही केली तर तुमची बालुशाही एकदम खस्ता होईल. तर आता मी इथे मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेली आहे, कारण आपल्याला व्यवस्थित असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला पीठ असं एकदम असं त्याचं चुरून चुरून नाही मळायचं आहे, तर एकदम आपल्याला त्याचं गोळा करून घ्यायचा आहे किंवा जमवून घ्यायचं आहे फक्त आपल्याला. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. तर बघू शकता एकदम असं मी त्याच्या लेयर्स आलेले आहेत त्या पिठाला, असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर नुसतं आपल्याला हात फिरवून घ्यायचा आहे. तर आता आपण त्याची चाचणी बनवून घेऊया. तो आता चाचणीसाठी मी इथे तीन कप पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये नऊशे ग्राम साखर घातलेली आहे. तर एक किलोला मी कमी साखर घातलेली आहे. तर आता आपण काय करूयात, याची चाचणी तयार करून घेऊयात किंवा पाक तयार करून घेऊयात. तर पाक करण्यासाठी काय करायचं आहे, असा पळीमध्ये आपल्याला जे पाक आहे का ते ओतून घ्यायचा आहे आणि नंतर शेवटचा जो ड्रॉप आहे का असा थांबत थांबत पडला की समजायचा आपला पाक तयार आहे. कारण आपल्याला हा पाक एक तारी किंवा आपल्याला त्याच्या पुढे पाक जाऊ द्यायचा नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला हे पाक तयार करून घ्यायचा आहे. एकदम एक तारी पण नाही आणि एकदम कमी पण नाही असा आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर आता पीठ पण छान भिजलेलं आहे. पाक आपण आता गॅसवरून खाली ठेवून देऊयात. तर आता आपण काय करूयात, पीठ बघू शकता किती छान अशा लेयर्स आलेल्या आहेत त्या पिठाला. तर आता आपण त्याचा एक गोळा थोडासा छोटासा घेऊयात. तर तुम्ही लहान मोठ्या तुमच्या आकारानुसार बालुशाही बनवू शकता. थोडंसं हातावर चोळून घेऊयात.
असा हातावर थोडंसं चोळून घेऊन नंतर आपल्याला याची बालुशाही तयार करून घ्यायची, कारण तसंच जर आपण पीठ घेतलं तर आणि बालुशाही तयार केली तर त्याचे लेयर्स तुटू शकतात त्यामुळे. तर आता आपण काय करूयात, मी इथे एक छिद्र करायला एक हे घेतलेलं आहे. तर यानं होल तयार करून घ्यायचा आहे आपल्या बालुशाहीमध्ये, पण हा होल आपल्याला आरपार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली बालुशाही तळते वेळेस पूर्ण आतपर्यंत तळल्या जाईल आणि पाक पण पूर्ण आतपर्यंत शोषल्या जाईल. त्यामुळे हे छिद्र आपल्याला आरपार करायचं आहे. काय हे आपण कधी कधी काय करतो, नुसतं बोट त्याच्यामध्ये टाकून देतो आणि आपण बघतसुद्धा नाही की शेवटपर्यंत ते छिद्र पडले का नाही, तर तसं नाही करायचं. तर बघू शकता मी बालुशाही तयार करून घेतलेली आहे. तर बालुशाही तळते वेळेससुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते. तर आपल्याला एकदम कडकडीत तेलामध्ये बालुशाही टाकायची नाही. ही एक आपल्याला टिप किंवा ट्रिक्स आपल्याला ही फॉलो करायची आहे. तर आपण काय करायचं, अगोदर तेल ठेवायचं आहे, गॅस एकदम कमीमध्ये ठेवायचा आणि एकदम थोडंसंच एक पिठाचा गोळा टाकून बघायचा. थोडंसं बुडबुडल्यासारखं झालं की आपण ही बालुशाही सोडून द्यायची आहे. तर बघू शकता, आणि गॅस कुठेही आपल्याला वाढवायचा नाही आहे. तर आता आपण काय करूयात, अशा थंड तेलामध्ये बालुशाही सोडून द्यायची आहे आणि नंतर आपल्याला कमी आचेवरच आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची आहे. तर बघू शकता किती आपण टाकली तेव्हा किती छोटीशी होती आणि फुगून किती आपली मोठी बालुशाही झालेली आहे. तर आणि लेयर्स तर तुम्ही बघूच शकता किती लेयर्स आलेले आहेत. तर ह्या लेयर्स आल्यामुळे काय होईल, एकदम खस्ता अशी आपली बालुशाही होते आणि त्याच्यामध्ये पूर्ण पाक जो आहे का शोषला जातो. तर तुम्ही ह्या पद्धतीने जर तुम्ही ह्या प्रमाणानुसार जर बालुशाही केली तर तुमची बालुशाही एकदम परफेक्टच होईल. पहिल्या जरी तुम्ही नवशिके असाल तरी तुम्ही ही बालुशाही परफेक्टच करू शकता ह्या पद्धतीने जर केली तर. तर आता आपण ही लालसर होईपर्यंत आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. तर मी पहिल्यांदा अगोदर कमी गॅसवरच आपण ही बालुशाही तळून घेतलेली आहे आणि थोडंसं आपण बालुशाहीला रंग येण्यासाठी थोडासा गॅस वाढवला होता. असं करत आपल्याला हा ही बालुशाही तळून घ्यायची आहे. तर पूर्ण बालुशाही तळून झाल्यानंतर आपण ही बालुशाही काढून घेतल्यानंतर आपल्याला एक दोन तीन मिनटं गॅस बंद करून ठेवायचा आणि आहे आणि नंतर आपल्याला दुसरी जी बॅच आहे का ती तळा तळून घ्यायची आहे, जेणेकरून एकदम तेलसुद्धा त्याचं टेम्परेचरसुद्धा कमी होईल आणि आपली बालुशाहीसुद्धा तळायला खस्ता होईल. कारण कडकडीत तेलात तळली तर बालुशाही अशी लेयर्स येत नाही त्या बालुशाहीला. तर तळते वेळेस ही टिप्स जी आहे का ती नक्की तुम्ही लक्षात असू द्या. तर आता आपण ही बालुशाही काढून घेऊयात आणि आपला पाक जो आहे का तो तयारच आहे. आपण आता त्या पाकामध्ये ही बालुशाही सोडून देऊयात.
तर मस्त अशी खस्ता ही balushahi तयार होती. तुम्ही एक वेळ नक्की करून बघा. आणि एकदम प्रमाणबद्ध आपण साहित्यामध्ये ही balushahi केलेली आहे. तर बघू शकता पाक पण आपला तयारच आहे आणि रंग पण छान आलेला आहे. आता आपण ही सोडून देऊयात. एक मिनिटभर आपल्याला ही अशीच पाकामध्ये डुबवून ठेवायची आहे, जेणेकरून जो पाक आहे का balushahiमध्ये पूर्ण आतपर्यंत मुरला गेला पाहिजे आणि balushahi एकदम छान अशी झाली पाहिजे. तर आता आपण काय करूयात, त्याच्यामध्ये balushahi सोडून देऊयात आणि एक मिनिटभर याला असंच ठेवून देऊयात. तर तुम्ही सणावाराला किंवा तुम्हाला गोड खावंसं वाटत असेल तर झटपट होणारी ही balushahi नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून पण नक्की कळवा. आणि तुम्हाला व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. तर आता आपण काय करूयात, याला थोडंसं असंच पाकामध्ये डुबवून ठेवूयात आणि नंतर एका गाळणीवर आपण ही balushahi एका काढून घेऊयात, जेणेकरून जो एक्स्ट्राचा पाक आहे का तो एकदम बा बाजूला चाळणीतून गळला गेला पाहिजे. तर बघू शकता मस्त एक पाच दहा मिनिटानंतर balushahi आपली कोरडी झालेली आहे, एकदम रसरशीत झालेली आहे. बघू शकता आतपर्यंत पाक मुरलेला आहे आणि किती खस्ता अशी आपली ही balushahi झालेली आहे. तर तुम्हाला ही आजची balushahiची रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.